नमस्कार, मी अलका सपकाळे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते अभ्युदयवार्ता या यूट्यूब चॅनलवर. मैत्रिणींनो, सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. मैत्रिणींनो, आजचा रंग आहे गुलाबी. गुलाबी रंग हा प्रेमाचं प्रतीक मानला जातो. गुलाबी रंग प्रेम, दया, करुणा यांचा प्रतीक मानला जातो. गुलाबी रंग हा नात्यात गोडवा निर्माण करतो, म्हणून गुलाबी रंग निश्चित परिधान करा. आज मी तुम्हाला अशा एका व्यक्तिमत्वाची ओळख करून देणार आहे ज्या स्वभावाने मन मिळाऊ, नेहमी हसतमुख असणाऱ्या आजच्या ज्या आपल्या मॅडम आहेत डॉक्टर आकांक्षा त्रिपाठी. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
अभ्युदय वार्ताच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
Thank you, धन्यवाद मला इथे बोलवल्याबद्दल.
तुम्हाला तुम्हाला नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण धन्यवाद.
मॅडम, तुम्ही बी ए एम एस डॉक्टर आहात. तुमची कुठून सुरुवात ही कशी झाली?
सो बेसिकली माझा अभ्यास हे झाला बॉम्बेमध्येच. मुंबईतच मी माझं शिक्षण दोन हजार बारामध्ये कंप्लीट केलं.
हम्म.
त्याच्यानंतर कॉलेजमध्ये असतानाच एक्सपिरियन्ससाठी मी बरेचसे जे वैद्य होते त्यांच्याकडनं ऑब्झर्वरशिप हे ते साठी गेलेली.
हम्म.
आता दहा वर्षापासून मी इंडिपेंडंट प्रॅक्टिस करते आहे. पण डेफिनेटली अजूनही काही अडचणी आले तर माझे जे गुरुवर्य आहेत ते नेहमी मला मदत करतात.
हम्म.
मला काही डाऊट असेल, एखादा केस खूप कॉम्प्लिकेटेड आहे, सॉल्व्ह नाही होत आहे, त्यासाठी नेहमी ते माझ्यासाठी उपलब्ध असतात.
तुमच्या केसांकडे बघून मला तर प्रश्न विचारावा असंच वाटतंय की सर्व महिलांचा असणारा कॉमन प्रश्न हेअर फॉल, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ओके, आता माझे केस मोठे आहेत जेनेटिकमुळे, पण मी आयुर्वेदाच्या दृष्टीने तुम्हाला सांगते तर आयुर्वेद असं एक गोष्टी धरून चालत नाही की फक्त केसांची काळजी घ्या किंवा फक्त स्किन केअर.
हम्म.
हे एकदम होलिस्टिक जे हल्ली आपण शब्द वापरतो तर ते त्याच्यात इन्क्लुडेड असतं बेसिकली.
हम्म.
तर आपले जे धातू आहेत, रस, रक्त, मांस, मेद, मी डिटेलमध्ये नाही जाते, खूप थेरॉटिकल होईल.
हम्म.
तर रस म्हणजे बेसिकली लिम्फ, तर लिम्फ म्हणजे काय, लिक्विड. तर आपण जर त्यांची चांगली काळजी घेतली की आपोआप आपले जे पुढचे धातू आहेत ते चांगले होणार आणि त्यांचा जो बाय प्रोडक्ट आहे केस, नख, ते आपोआप खूप सुंदर होणार.
हम्म. हम्म.
डेली रुटीनमध्ये म्हणून मी सगळ्या मुलींना किंवा स्त्रियांना हेच रिक्वेस्ट करते की तुम्ही भरपूर पाणी प्या, जमेल तेवढं. असं नाही की आउट ऑफ the box पाणी प्या, पण तहान लागेल तेव्हा पाणी प्या. तुम्ही असं तहान धरून ठेवू नका. त्याच्यानंतर जितके ज्युसी फ्रुट्स असतील तर दिवसात एक ज्युसी फ्रुट्स तरी खाण्याचा प्रयत्न करा. अन्न काही खावं, that's okay. Occasionally आपण जंक फूड पण खाऊ शकतो, पण व्यवस्थित चावून खायला पाहिजे.
हम्म.
सो त्याचा सार भाग आपल्याला मिळेल, आपल्या धातूंची पोषण चांगलं होईल आणि आपोआप आपले नख, केस सगळे स्वस्थ राहतील.
म्हणजे शरीरातलं धातू हे ह्याला व्यवस्थित पोषण जर मिळत असेल तर आपली स्किन आणि हेअर हे चांगले
येस, करेक्ट, हो, नक्कीच.
स्किनची कशी केअर घ्यायला पाहिजे?
सिमिलर वे, म्हणजे नेहमी कसं असतं की आपण नेहमी म्हणतो की जर तुम्ही आतून स्वस्थ असाल तर तुमची त्वचा आपोआप ग्लो करते किंवा आपोआप ती सौंदर्यता दिसते, तेज दिसतो जे आपण म्हणतो.
हम्म. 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 हम्म.
तर आतून स्वस्थ असणे म्हणजे काय की आपला जो पचन संस्थान आहे तो एकदम सुखरूपाने चालला आहे, त्याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे. आता पचन संस्थान व्यवस्थित कसं जाणार? तर तुम्ही वेळेवरती जेवणं, आता आजच्या काळात वेळेवरती जेवणं नाही होत आहे, Can understand.
नाही. हम्म.
मग त्यावेळेला काय करू शकता की लेट नाईट डिनर घेण्यापेक्षा तुम्ही थोडंसं असं वाफवलेले भाज्या किंवा ते सगळं घ्या आणि मॉर्निंग आणि आफ्टरनून म्हणजे सकाळचा जो नाश्ता आहे आणि दुपारचं जेवण तो तुम्ही प्रॉपरली घेण्याचा प्रयत्न करा.
हम्म. हम्म. हम्म.
ओके, मग सेकंड आहे भरपूर, अगेन भरपूर पाणी प्या. चेहरा परत परत फेसवॉशने धुण्यापेक्षा मी रेकमेंड करेन की तुम्ही साध्या पाण्याने चेहरा वारंवार धुवा, तर त्याच्यात त्वचाचा जे मॉइश्चर, तेलकट जो तत्व आहे जे आपल्याला तेज देतो ते कमी नको व्हायला.
हम्म. हम्म. हम्म.
हल्ली आपण इतके हार्श केमिकल्स वापरतो की त्याच्यामुळे इन्स्टंट ग्लो येतं, पण जे आतून स्किनचे टिश्यूज असतात ते डॅमेज होतात.
हम्म.
तर म्हणून ते फेसवॉशचं प्रमाण दोन वेळा ठीक आहे, त्याच्यापेक्षा जास्त नको.
हम्म.
अगेन फ्रुट्स, व्हेजिटेबल, सॅलड हे भरपूर. चिंता करू नका, चिंता चिंता समान.
हम्म.
तर तुम्ही जर स्ट्रेस घेतला तुमचं पचनतंत्र बिघडेल, तुमची त्वचा त्यांनी अफेक्ट होईल. तर त्याच्यामुळे जर फॉर एक्झाम्पल ट्वेल्थची परीक्षा येते बोर्डाची, तर मुलांना पिंपल्स येतात कारण की ते स्ट्रेस घेतात आणि स्ट्रेसमुळे स्किन अफेक्ट होते.
हम्म. बरोबर. स्ट्रेस
तर मी चिंता करू नका आणि हे कॉटन हँकरचीफ वापरा केस पुसण्यासाठी, स्क्रब करू नका जास्त. हे सिंपल गोष्ट तुम्ही फॉलो केले तरी बेटर वाटेल.
म्हणजेच स्किन आणि हेअर हे जर तुम्हाला व्यवस्थित करायचं असेल तर तुमचा स्ट्रेस हा कुठेतरी कनेक्टेड असतो.
स्ट्रेस आणि पचन दोन्ही.
पचन, डायजेशन हे कम्प्लीट प्रॉपर आपलं होणं गरजेचं आहे.
येस
त्यासाठी बत्तीस वेळा जे बोलतात चावून खाणं हे खूप इम्पॉर्टंट आहे.
येस हो हो
आणि आता बत्तीस वेळा मोजतच नाही कोणी, अगदी भराभर खाल्ले आणि निघाले.
नाही, म्हणजे सगळ्यांचं लाईफस्टाईल असं झालं आहे, राईट.
<laughs> लाईफस्टाईल.
सो म्हणून मी एक सिम्पल सगळ्यांना सांगते माझ्या पेशंट्सना की drink your solids and eat your liquids.
Yes,
So एवढा चावायचं की तुमची जी चपाती आहे ना ती मिक्सरमध्ये कसं तुम्ही ग्राइंड करता तशी व्हायला पाहिजे.
नक्कीच लक्षात ठेवेल मी पण. <laughs> प्रेक्षकांना तुम्ही पण ही गोष्ट लक्षात ठेवा. आता हल्ली मुलींमध्ये असणारे खूप सारे मेजर प्रॉब्लेम म्हणजे पीसीओडी आणि पीसीओएस, तर याबद्दल तुम्हाला काय सांगावंसं वाटतं?
ओके, सो पीसीओडी पेक्षा जाण्यापेक्षा मी अजून म्हणेन की हल्ली मुलींना पिरियड्स पण खूप कमी एजमध्ये यायला लागले, ते मेंटली त्याच्यासाठी प्रिपेअर्ड नसतात. त्याच्यामुळे अगेन स्ट्रेस कुठेतरी येतो, हॉर्मोनल इम्बॅलन्स करून पीसीओडीचे केसेस वाढले.
हम्म.
सेकंडली जंक फूड. मी असं नाही म्हणणार की ते through out the day junk खातात, पण त्यांचा जो प्रपोर्शन आहे खाण्याचा, म्हणजे जे आठवड्यातून एकदा पाणीपुरी होत होती, आता ऑलमोस्ट आठवड्यातून पाच दिवस ती असते.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
सो हे सगळे त्याला अक्युम्युलेटिव्ह फॅक्टर आहे. आपलं चालणं हे ऑलमोस्ट नेग्लिजिबल झालंय हल्लीच्या काळात.
हम्म, हम्म.
म्हणजे आता खूप सारे ऍप्स आहे आपल्याकडे की आपण कार बुक करू शकतो किंवा बाईक टॅक्सी बुक करू शकतो. हल्ली आपल्याकडे सगळ्यांकडे स्कूटी, आधी शाळेत जाताना सायकल वापरली जायची किंवा आपण ग्रुपने.
हम्म.
तर ह्या सगळ्या गोष्टीमुळे ना हॉर्मोनल इम्बॅलन्स खूप क्रिएट होतो. आता चालल्याने काय होतं की जेव्हा समजा मी आणि तुम्ही आपण एकत्र चालतोय, मी काहीतरी मनाचं बोलणार, तुम्ही काहीतरी मनाचं बोलणार, तिथे पण आपलं ते स्ट्रेस कट ऑफ होतो आणि walking in itself is a very good exercise.
हम्म.
तर या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी पीसीओडी प्रिव्हेंट करू शकतात. म्हणजे हल्ली ज्या मुली म्हणतात की हम लोग को एक्सरसाइज के लिए टाइम नहीं है, आम्हाला जेवणाचा वेळ नियमित नाही, त्यांच्यासाठी सिम्पल की तुम्ही जे शॉर्ट डिस्टन्स असेल ते वॉक करण्याचा प्रयत्न करा, किंवा तुम्हाला एखाद्या कलिगला काही सांगायचं तर rather than calling on the phone तुम्ही तिथे जाऊन त्याला प्रत्यक्ष ते पेपर द्या किंवा सांगा. तर हे डेली रुटीनमध्ये सिम्पल स्टेप्स इन्क्लूड करू शकता जे ऍक्च्युली पीसीओडी प्रिव्हेंट करायला मदत करेल.
चालणं हे खरंच खूप इम्पॉर्टंट आहे आणि तेच आत्ताचं जनरेशन विसरत चालले. जे सकाळी लवकर उठायला पाहिजे तेच आपण विसरतोय. सूर्योदय होऊन अगदी खूप वेळ होतो तरी आताची न्यू जनरेशन ह्या गोष्टीला खूप मागे टाकते.
हो, आपलं बॉडी क्लॉक चेंज होते ऍक्च्युली.
क्लॉक चेंज होतोय, हेच आहे. दुसरा एक महिलांचा मेन असणारा प्रॉब्लेम म्हणजे कंबरदुखी, गुडघेदुखी. ह्या ह्यातून बऱ्याचशा महिला ह्या पेन मधून थ्रू आउट होत आहे, तर ते त्याबद्दल काय, ते पेन कसं रिलीफ करता येईल?
ओके, आता काय होतं, हल्ली जे गुडघेदुखी आणि कंबरदुखी होत होती ते वयोच्या प्रमाणे नाही होत होती, की म्हणजे आपल्याला मेनोपॉज झालं की त्याच्यानंतर कंबरदुखी येणार, कारण की आपलं कॅल्शियम डेफिशियन्सी येतं.
हम्म.
मेनोपॉज नंतर कॅल्शियम ऍब्झॉर्प्शन कमी होतं. पण हल्ली जर आपण बघितलं स्पेशली कॉर्पोरेट लाईफमध्ये किंवा टीचिंग स्टाफला की त्यांना स्पॉन्डिलायटिस, कंबरदुखी हे खूप कमी एजमध्ये स्टार्ट होते. तर basically more than a disease मी याला एक लाईफस्टाईल डिसऑर्डर असं टॅग करणार. आपल्याला सिम्पल गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे की फॉर एक्झाम्पल आपलं पोश्चर, म्हणजे तुम्ही थोडा सरळ बसण्याचा प्रयत्न करा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
फोन, म्हणजे फोन मी असं नाही म्हणत अजिबात वापरू नका, definitely it is a boon आजच्या काळामध्ये, पण तुम्ही ते एक स्क्रीन लेवल, हा एक आईज हँड आईज लेवल जे म्हणतो, म्हणजे असं बघण्यापेक्षा तुम्ही असं ठेवू शकता.
हम्म. डिस्टन्स डिस्टन्स असणं बरोबर.
सेकंडली ट्वेंटी ट्वेंटी रूल आहे, जसं ट्वेंटी ट्वेंटी मॅच येते की तुम्ही ट्वेंटी मिनिट्स फोन बघितलं की ट्वेंटी टाइम्स तुम्ही जस्ट टाईट ब्लिंक करा आणि wide open करा.
Exercise of eyes.
या सो ते सिम्पल थिंग्स आहेत ना, त्याच्यामुळे तुम्हाला आपोआप जे मानेची दुखी, कंबर दुखी आहे ते कंट्रोल करता येईल.
हम्म. हम्म.
ओके, सेकंडली गुडघेदुखीबद्दल तर मी त्याच्यामध्ये फुटवेअरचा खूप इम्पॉर्टन्स देईन गुडघे आणि कंबरदुखीबद्दल, की तुम्ही जे शूज घालता ते एकदम फ्लेक्सिबल नको, खूप हाय हील किंवा खूप फ्लॅट नको. या गोष्टीकडे पण लक्ष दिलं तर ह्याचा फिफ्टी पर्सेंट बेनिफिट आपल्याला पेनमध्ये होतो. सो पोश्चर आणि फुटवेअर हे खूप महत्वाचं आहे त्याच्यामध्ये.
पोश्चर. ह्युमन बॉडीमधला स्पाईन हा खूप इम्पॉर्टंट पार्ट मानला जातो की तो थोडा जरी डॅमेज झाला की आपली बॉडी पूर्ण स्ट्रक्चरच बिघडतो. त्यामुळे spine त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
Right, correct.
अं, madam, मला एक असं आवर्जून विचारावं असं वाटतं की तुमच्या हॉबीज काय काय आहेत?
Okay, so I love reading, playing badminton, singing, dancing, जे सगळ्यांचे कॉमन हॉबीज असतात. अ, मला एक अजून शौक आहे की taking care of pets. I love pets. हा, street cat, street dog, I love them.
छान. अरे वा, छान. तुमच्या हॉबीज मस्त आहेत. <laughs> अरे, ऑलराऊंडर आहेत असं बोलायला काही हरकत नाहीये डॉक्टर.
<laughs> Thank you.
<laughs> तुम्ही अ, अभ्युदय वार्तामध्ये आलात, अ, तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिलात. अ, आता तुम्ही एवढे जे बरेचसे प्रश्न सॉल्व्ह आउट केले, पण अ, वेळेचं बंधन आपल्याला इथे कुठेतरी बघावं लागतं. पण अ, हे सगळे अ, महिलांबद्दलची connected P C O D, P C O S, hair problem, skin problem, बरंचसं तुम्ही थोडक्यात पण नमूद केलात, बऱ्याचशा गोष्टी नमूद केल्यात, त्याबद्दल अभ्युदय वार्ताकडून आम्ही अ, तुमचे आभार मानतो. तुम्ही प्रेक्षकांना काय संदेश द्याल जरा समोर?
So आयुर्वेदामध्ये दो- प्रयोजन आहे आयुर्वेदाचा प्रथम स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम आतुरस्य विकार प्रशमनच. तर स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम म्हणजे स्वस्थ व्यक्तीच्या स्वास्थ्याची रक्षा करणे, which is prevention is better than cure. तर हे मी प्रत्येकांना रिक्वेस्ट करेन की म्हणून एखादा आजार होण्याच्या आधी तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्या की ते होऊ नये. सिम- हे माझं मेन तुमचा टेक अवे मेसेज असेल. दुसरं की अ, तुम्हाला जर हे प्रिव्हेंट करायचं तर जसं जुन्या जमान्यात गोड, शेंगदाण्याच्या चिक्की, फ्लेक्सीड्स हे सगळं जे आपण घेत होतो ते तुम्ही अंडर सुपरविजन घेऊ शकता. So prevention is better than cure हा माझा मेन सगळ्यांना अ, निरोप असेल.
मॅडमचा हा संदेश सगळ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेला आहे आणि निश्चितच सगळे ऐकणारे प्रेक्षक हे फॉलो करतील. मॅडम, तुम्ही इथे आलात अभ्युदय वार्तामध्ये, thank you, त्याबद्दल आभार तुमचे.
Thank you very much.
हं?
धन्यवाद.
धन्यवाद.